चल गाईज, तर आता assignment करत होतो, तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढू, दाखवू पोरांना की assignment किती राहते. म्हणजे माहीत असेल जे जे माझ्यापेक्षा मोठे असतील किंवा फर्स्ट इयर वगैरे ज्यांचं झालं आहे त्यांना माहीत असेल, पण माझे माझ्यासोबतचे वगैरे किंवा जे लहान असतील त्यांच्यासाठी. तर आता assignment करतो मी फिजिक्सचं. बघा हे आलं बघा किती पसारा करून ठेवलं, कुठं पेज, कुठं ते फाईल, कुठं ते हे. आता एवढं सगळं ते लिहायचं मला, कारण काय झालं ना, मागच्या 4-5 दिवसापासून मला लिहायचं होतं. मी तयारी पण केली होती, म्हणलं या 4 दिवस सुट्ट्या आहे ना, तर 4 दिवसामध्ये करू. पण विषय असा आला, 2 दिवस असेच सुट्ट्या घेतल्या आणि त्याच्यानंतर मग ते ईद जेव्हा होती ना, तेव्हा आमची सत्यनारायण पूजा होती. तर सत्यनारायण पूजेला माझा दिवस पूर्ण त्याच्यातच गेला. त्याच्यानंतर म्हटलं मग दुसऱ्या दिवशी करू, पण दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जन आलं, त्याच्यात पण पूर्ण दिवस निघून गेला. मग आता काय करू काय करू, मग आता 2 दिवस होते, कारण शुक्रवारी प्रॅक्टिकल आणि तेव्हा जमा करायचं होतं मला. तर मला 2 दिवस आता करतो आहे, आता सगळं लोड आला, कारण 5-6 प्रॅक्टिकल लिहायचे आणि तुम्हाला तर माहिती आहे प्रॅक्टिकलमध्ये काय काय लिहायला लागतं, एम वगैरे जी प्रोसिजर आहे ती, फॉर्म्युला, डायग्राम वगैरे सगळं सगळं आहे. बघा आता एक दोन जशी डायग्राम काढली, बघा ही डायग्राम काढली छोटीशी, अजून असे 5-6 डायग्राम काढायचे मला. आणि एवढंच नाही फिजिक्सचं, केमिस्ट्रीचं पण आहे, इलेक्ट्रॉनिक्सचं पण आहे, ते तर अजून बाकीचे त्यांचे फक्त माझे होते दोन एक दोन एक लिहिलेले मी, बाकी ते करायचं आहे. आणि सांगतो तुम्हाला, पहिले तरी बरं होतं 11वी 12वीला. 11वी 12वीला कसं होतं, प्रॅक्टिकलची बुक घ्यायची, त्याच्यानंतर डायरेक्ट म्हणजे बुकमध्येच लिहायचं, जास्त झंझट नव्हती. आता ही अशी फाईल भेटती, ही वाली फाईल अशी फाईल राहते, याच्यात हे पेज राहते असे, आणि मग या पेजांना अशा प्रकारे लिहायचं. या लाईनी मी खोडून टाकल्यानंतर, पण मग अशा लाईनी करून लिहायचं परत वगैरे लई झंझट आहे. तेव्हा कसं डायरेक्ट सगळं रेडीमेड सगळं राहायचं, आपलं फक्त जे युनिट आपण जे आपल्याला युनिट भेटले ते, किंवा मग आपण जे कॅल्क्युलेशन करून वगैरे नाही का, ते तेवढंच लिहायचं होतं. इथं आता जे कॅल्क्युलेशन नाव वगैरे सगळं सगळं लिहायचं आहे, त्याच्यामुळे तर एवढं बोर होत होतं. आणि काय आता हे सगळं एका दिवसात करायचं आहे, ते तर अजून ताण झाला आहे. हो करेन मी ट्राय करणार अजून, म्हणजे 2-3 तासामध्ये मला क्लिअर करायचं आहे, कारण नंतर दूध पण वाटायला जायला लागतं, तर तिथे गेलं तर मला 10 वाजून जातं आणि त्याच्यानंतर काय होत नाही. सकाळी परत उद्या लवकर जायचं 8 वाजता, त्याच्यामुळं आता हे बघतो मी कसं करायचं. आणि हे बघा ना कसं आहे यार, हे पहिले प्रॅक्टिकल बुकमध्ये होतं, आता हे अशा शीट भेटत्या. पहिले प्रॅक्टिकल बुकमध्ये होऊन जातं तर सगळं लिहिलं वगैरे त्याच्यात रिडिंग. आता हे शीट भेटतं आम्हाला, याची प्रिंट मारायला लागते, त्याच्याने प्रिंट मारून झाले वगैरे का मग हे असले असं सेम त्या पेजमध्ये उतरायचं, त्याच्यानंतर मग ते पण चेक करायचं आणि हे पण चेक करायचं. आता तुम्हाला दाखवू की एखादं चेक केलेलं, जसं समजा आता बघा युनिट काढली, याच्यावर पण चेक होतं आणि जी फाईल आहे ना त्याच्यावर पण एकदा चेक होतं असं. त्याचे 10 मार्क वाटतं आणि ओरलचे काहीतरी असे 10-1 मार्क असे दोघं मिळून आहे.
आता एवढं करायचं, मला तेवढं टेन्शन आलं आहे, एवढं होईल का नाही काय माहिती, पण मी करेल फास्ट फास्टमध्ये झापचूप झापचूप. फक्त डायग्राम नीट काढायचं आहे, अक्षरचं एक वेळेस काय होत नाही, कारण मॅडम मागं बोललं त्या मुलाला की अक्षरचं ठीक आहे थोडंफार, पण डायग्राम नीट काढायचं आहे कारण त्याला मार्क जास्त आहे. डायग्राम तर आता काढलं आहे मी बऱ्यापैकी चांगलं आहे. आता हेच असंच आता मग तसा मग ब्लॉग कावर काढला ना, तर विषय असा आहे की बोर होत होतं, म्हणलं ब्लॉग काढून दाखवतो माझी कंडिशन कशी सध्या. ते मोबाईल पाहिलं ते एका जणांचा फोटो काढला होता, म्हणजे एम वगैरे लिहायला मला काही प्रॉब्लेम नाही, पण जे क्वेश्चन आन्सर आहे ना त्यासाठी मला त्याचे फोटो लागत होते. तर मी एक मित्र आहे सोबत आहे बस आहे, म्हणजे माझ्यासोबत प्रॅक्टिकलला आहे, त्याचे बघा त्याचे फोटो काढले होते असे क्वेश्चन आन्सरचे, तेच पाहून लिहितो, क्वेश्चन आन्सर त्याचे पाहून लिहितो आहे, बाकी नाही. त्याचे पण दोनच प्रॅक्टिकलचे फोटो काढले, बाकीचे उरलेले मलाच लिहायचे आता. असं पूर्ण मला हे नाही का समजू बघ तुम्ही की दुसऱ्यांना निर्भर असं करतोय स्वतः पण क्वेश्चन आन्सर आता पुढचे मलाच लिहायचे आहे, तर ते करतो वगैरे. अजून तर इलेक्ट्रॉनिकची फाईल ही वगैरे केमिस्ट्रीचं खूप लिहायचं आहे खूप. आत्ता तेवढं 2-1 महिन्यामध्ये जेवढं लिहायला, पुढं अजून काय होईल काय माहिती, बघू आता. चला लिहितो मी आता पटकन, कारण टाईम नाही, एक तर ऑलरेडी 4 वाजलेले आहे आणि 2-1 तासामध्ये मला कंप्लीट करायचं आहे कसं पण करून. आता लिहायला बसतो, बाकी भेटू नंतर आपण. चला बाय.